मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावरील संघर्ष योद्धा चित्रपट प्रदर्शित. डॉक्टर सुनील पाटील यांनी पहिला शो दाखवला मोफत. शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा सिनेमा अनेक ठिकाणी प्रदर्शित झाला आहे. सर्वसामान्य लोकांना माहीत नसलेले जरांगे या चित्रपटाच्या माध्यमातून समजणार आहेत. चित्रपट प्रदर्शित होताच सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी खोपोलीतील गोल्ड सिनेमागृहात पहिला शो सर्वांना मोफत दाखवला आहे. मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव चित्रपट पाहण्यासाठी एकवटले होते. जरांगे पाटील यांचे जीवन व आजवरच्या संघर्षावर हा चित्रपट असून चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांमध्ये बरीच उत्सुकता होती. चित्रपट पाहण्यासाठी मोठी गर्दी होईल असा विश्वास सकल मराठा राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी व्यक्त करत मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित सिनेमा मराठा बांधवांना पाहावा असे आवाहन केले आहे.
आनंद होतोय की आपल्या समाजासाठी संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जो काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आंदोलन सनदशील मार्गाने जो सुरू आहे आणि आपण पाहिलं असेल की संपूर्ण देशाने त्याचा दखल घ्यावी अशा पद्धतीचे उपोषण असतील, आंदोलन असतील आणि मोर्चे असतील काढून ह्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी अनेक वर्ष सातत्याने ही लढाई सुरू ठेवली. ते मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आधारित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट आज खोपोली शहरामध्ये तिथं आज रिलीज होतोय, सुरू झालेला आहे. तो पाहण्यासाठी आपण पाहताय प्रचंड उत्साहाने या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आणि आनंद होण्याचं कारण असं की सर्वांना हा इतिहास माहीत व्हावा. जरांगे पाटलांच्या लाठीचार्ज झाल्यानंतर त्यांचा खऱ्या अर्थाने लोकांना ओळख पडली, परंतु तसं नव्हे तर त्यांनी अनेक वर्ष गेल्या वीस वर्ष आम्ही काम करतो, त्यात ते देखील अनेक वर्ष काम करतात. आणि आपण त्या चित्रपटामधून पूर्ण इतिहास त्या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवांना असेल, इतर बांधवांना असेल त्या ठिकाणी माहीत पडणार आहे. आणि त्यांनी केलेला संघर्ष हा किती वर्षापासून आहे, त्यांची जी काढलेली शिवबा संघटना असेल तिथपासून त्यांनी जी काही आरक्षणाची सुरुवात केलेली आणि त्यानंतरच्या आत्तापर्यंतची जी लढाई असेल त्यामध्ये मराठ्यांना जो आरक्षण मिळाला आणि तो पुन्हा रद्द झाला, पुन्हा दहा टक्के आरक्षण मिळाला. परंतु सगळे सोयऱ्यांची जोपर्यंत मागणी मान्य होत नाही आरक्षणाची तोपर्यंत हा लढाई अशीच सुरू राहणार आहे. हा इतिहास सर्वांना माहीत व्हावा म्हणून हा चित्रपट अनेक दिवस हा चालणार आहे. त्यासाठी नक्कीच आपला जो आपण उत्साह पाहता हाच त्या ठिकाणी राहणार आहे. आपल्या माध्यमातून मी समाज बांधवांना असेल, इतर समाज बांधवांना असेल का आव्हान करतो आपल्या माध्यमातून का हा चित्रपट पाहावा आणि खरी रिअल इतिहास त्यांनी त्या ठिकाणी जो दाखवलेला आहे तो त्यांना बघता येईल, त्याचा आनंद घेता येईल. आणि हा आरक्षण कशासाठी पाहिजे त्यामधून तो जो चित्रपटात दाखवलाय की ती खरी माहिती समोर येईल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.